Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
नांदेड महानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोरदार आंदोलन करून महापालिकेचा तीव्र निषेध करण्यात आला. महापालिकेच्या गलथान कारभारामुळे शहरातील गोरगरीब जनतेच्या घरात पाणी शिरले. हजारो लोकांच्या घरातील संसारोपयोगी वस्तूचे नुकसान झाले. पूरग्रस्त प्रत्येक कुटुंबास प्रत्येकी 25,000 आर्थिक मदत द्यावी, घरकुल महाघोटाळ्याची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी, कचरा उचलण्याचे शहरातील 100 कोटीचे टेंडर 250 कोटीला दिले, 150 कोटीचे वाटेकरी कोण त्याचा जबाब विचारण्यासाठी शहरातील शेकडो शिवसैनिकांनी, पूरग्रस्त महिला व नागरिकांनी महापालिकेच्या घेराव घालून जोरदार आंदोलन केले. यावेळी शहरातील पूरग्रस्त महिला, ज्येष्ठ शिवसैनिक, शिवसेना पदाधिकारी महानगरपालिकेच्या गलथान कारभाराच्या विरोधात जोरदार निषेध व्यक्त करून जोरदार घोषणाबाजी केली, बोंबा मारले, महापालिकेच्या आयुक्ताचा निषेध केला. या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील शिवाजी पुतळा हा रस्ता तब्बल 2 तास जाम झाला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 3 चाकी रिक्षावर महापालिकेची प्रतिमात्मक प्रतिमा तयार करून त्याला गोल रिंगण घालून मनपाचे आयुक्त यांच्या कारभाराचे धिंडवडे उडवत शेकडो शिवसैनिकांनी बोंबला मारल्या. यावेळी बोंबमारो आंदोलनाचे आयोजक महानगर प्रमुख प्रकाश मारावार, मनोज यादव, उपजिल्हा प्रमुख विजय बगाटे, राम चव्हाण, शहर प्रमुख जितू सिंग टाक, नवज्योत सिंग गाडीवाले, गजानन हरकरे, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख डॉक्टर निकिता चव्हाण, ज्येष्ठ शिवसैनिक साहेबराव मामिलवाड, निवृत्ती जिंकलवाड यांच्यासह हजारो शिवसैनिक उपस्थित होते.
नांदेड महानगर शिवसेनेच्या वतीने महानगरपालिकेच्या गलथान कारभाराच्या विरोधात बोंब मारो आंदोलन करण्यात आलेले आहे. महानगरपालिकेच्या चुकीमुळे लोकांच्या घरात पाणी गेलेले आहे आणि ज्यांच्या घरात पाणी गेलेले आहे अशा प्रत्येक व्यक्तीला 25,000 रुपये देण्यासाठी शिवसेनेच्या वतीने आज मागणी केलेली आहे. ज्या गरजवंत लोकांना घरकुल नाही भेटत, पण ज्यांच्या घरी घर आहेत RCC त्यांना घरकुल दिलेले आहेत. घरकुलाची ईडी चौकशी करण्यात यावी. त्यासोबत दरवर्षी 100 कोटीचा टेंडर कचरा उचलण्याचं होते. यावर्षी 250 कोटीचा कचरा टेंडर या महानगरपालिकेने काढलेला आहे. 150 कोटी जादा दराने म्हणजे रोजचे 90 लाख रुपये फक्त कचरा उचलण्यावर खर्च करतात. त्या गुत्तेदाराला या महानगरपालिका रोजचे 90 लाख रुपये देते. मग शहरात ठिकठिकाणी कचरा आहे, मग हे 150 कोटी एक्स्ट्रा महानगरपालिका देत आहे, त्याचे वाटेकोरी कोण याचा जबाब विचारण्यासाठी आज महानगरपालिकेसमोर बोंब मारा आंदोलन.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.